अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र कोडीत या ठिकाणी आहोत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका येत्या सात तारखेला होणार असून अ, महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनानंतर दोन दिवस ह्या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत. म्हणजे पाच तारखेला होणाऱ्या निवडणुका सात तारखेला होणार आहेत. बघूया, आपल्याबरोबर या ठिकाणी अ, श्री क्षेत्र कोडीतमधील अ, मतदार राजा नागरिक आहेत. काय त्यांच्या मनामध्ये भावना आहेत? कारण महाराष्ट्रामध्ये एक घटना घडलेली आहे आणि कुठेतरी अ, सर्वच राजकीय पक्षांनी लढाई टाकलेली आहे. आपल्याबरोबर काही या ठिकाणी अ, युवक आहेत. दादा नमस्कार. अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात, काय वाटतं तुम्हाला? अ, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, काय तुमच्या तालुक्याचा किंवा तुमच्या कोडीतमध्ये अ, ज्या पद्धतीने विकास कामांचा फ्लो आहे किंवा अंतर्गत रस्ते असतील, सिमेंटचे रस्ते असतील, अ, तुमच्या देवाच्या मंदिर परिसरातील रस्ते असतील, अ, काय वाटतं तुम्हाला, कोण अ, या ठिकाणी बाजी मारेल?
का भाजप आणि शिवसेनाच.
भाजप आणि शिवसेना.
अं, शिवसेना.
अच्छा, म्हणजे अ, दिव्या गंगाराम जगदाळेंचा बी चान्स आहे किंवा ज्योती झेंडेंचा बी चान्स आहे.
हो हो. हो.
अ, काय वाटतं तुम्हाला, अ, आता जे निवडणूक आहे, अ, पक्षावर चालेल का माणसांच्या वर चालेल?
हा माणसावरती आणि पक्षावरती ते असे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, अ, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, काय अ, ज्योती झेंडे शिवसेनेचे आहेत, गंगाराम दादांची मुलगी दिव्या झे- शेंडकर आहे, अ, ललिता कटके आहेत आणि अ, दुसरे आहेत, अ, म्हणजे सर्व पक्षाचे उमेदवार.
हा पक्ष
तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
तसं आमच्याकडे दोनच चालणार फक्त ते.
दोन.
या राष्ट्रवादी ना हे कमल.
कमळ, शिवसेना.
शिवसेना चालणार.
चालणार.
मग मिक्स आहे सगळं, मी सांगता येत नाही कोण कवा चालेल, कोण कुठे जाईल, सांगता नाही येत, पण मिक्स चालणार आहे.
मिक्स चालणार.
हा
ओके. अ, दा- गंगाराम दादांचं बी सीट लागू शकतं, शिवसेनेचं बी सीट लागू शकतं.
हा लागतं सोन्याचं लावू लावं लागतं.
ओके.
तसं सांगता येत नाही पुढलं काय.
अच्छा, गावात विकास काम व्यवस्थित?
हा. हो, व्यवस्थित.
बर, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
तर या ठिकाणी कोडीतचे मतदार राजा. दादा नमस्ते, काय नाव तुमचं?
नवनाथ दिलीप जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष.
अच्छा, राष्ट्रवादीचे आहेत काय?
कोडीत खुर्द. हा.
अजित
नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा अं, अपघातामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय वाटलं पहिल्यांदा?
आम्हाला मोठं दुःख झालेलं आहे आणि ही पुणे जिल्ह्यातली पोकळी कोण भरून काढू शकत नाही किंवा पश्चिम महाराष्ट्राची.
अच्छा, जर दादासारखा नेता महाराष्ट्रात होणे नाही.
आता परत होणे नाही.
महाराष्ट्राचा आवाज गेला.
आवाज बी गेला, निधी बी मिळणार नाही आता.
का कोण म्हणतं निधी मिळणार नाही? निधी मिळवायसाठी भांडणं करायला लागतील त- तगडे
तसा नेताच नाही आहे ना आता.
का होऊ शकतो तुम्हाला या ठिकाणी जे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये?
उपलब्ध नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीला दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचेच उमेदवार निवडून येणार आहेत.
ओके दादा, thank you very much.
हा, एवढं दादांना आम्हाला तेवढीच श्रद्धांजली द्यायची.
बर, ओके ओके ओके, ठीक, धन्यवाद.